श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दोन हजार सव्वीस या वर्षी रविवारी आठ फेब्रुवारीला आहे गजाननमहाराजप्रकटदिन. गजाननमहाराज हे एक भारतीय हिंदू गुरु होते, जे महाराष्ट्रातील बुलढाणा या जिल्ह्यातील शेगाव या गावामध्ये प्रकट झाले होते. आणि गजाननमहाराज प्रकट झाले तो दिवस तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर असा होता. गजानन महाराजांचा प्रकट दिन हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि म्हणूनच हा दिवस प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मंदिरामधून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी शेगावमध्ये हजारो लोक हे प्रार्थना करण्यासाठी आणि गजानन महाराजांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी येत असतात. शेगावच्या श्री गजानन महाराजांना श्री दत्तगुरू आणि श्री गणेशाचे अवतार मानले जाते आणि त्याचप्रमाणे शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचे सुद्धा अवतार मानले जाते. श्री गजानन महाराजांनी मानवतेला सदाचाराची शिकवण देऊन सदाचार संपन्न बनवून महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला समाधी घेऊन आपला अवतार संपवला. गजानन महाराजांचा गणगण गणात बोते हा मंत्र अतिशय प्रसिद्ध आहे. गजानन महाराज या मंत्राचा स्वतः सुद्धा अखंड जप हा करत असत आणि म्हणूनच त्यांना गजानन महाराज म्हणून ओळखलं जात असे. गजानन महाराजांशी अनेक चमत्कारिक घटना आणि कथा या निगडीत आहेत. गजानन महाराजांवर अनेक भक्तांची श्रद्धा आहे. त्यांचा अफाट असा भक्त समुदाय आहे आणि प्रत्येक भक्ताचा गजानन महाराजांवर विश्वासही तितकाच अफाट आहे. गजानन महाराजांनी अनेक दुःखित पीडित लोकांचे दुःख हे दूर केलेले आहे आणि भक्तांना येणाऱ्या दुःखांचे, समस्यांचे, अडचणींचे निराकरण करून त्यांना सुखी आयुष्य हे दिलेलं आहे. गजानन महाराजांची शिकवण ही सोपी होती. त्यांनी श्रद्धा, भक्ती, निस्वार्थीपणा आणि मानवतेची सेवा करण्याचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. गजानन महाराजांनी आपल्याला सर्वांना शिकवले की की खरे अध्यात्म हे सर्व प्राणीमात्रांबद्दल प्रेम आणि करुणेने भरलेले नीतिमान आणि सद्गुणी जीवन जगण्यामध्ये आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त शेगावमध्ये हा दिवस गणगण गणात बोते या जयघोषामध्ये हा दिवस अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो. हजारो भक्त या दिवशी गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी शेगाव नगरीमध्ये येत असतात आणि गजानन महाराजांचा प्रकट दिवस हा शेगाव नगरीमध्ये उत्साहामध्ये साजरा करतात. तर आपणही आपल्या घरी गजानन महाराजांचा प्रकट दिन हा कसा साजरा करावा आणि या दिवशी आपण गजानन महाराजांना कोणता नैवेद्य हा दाखवायचा आहे, या दिवशी आपल्याला गजानन महाराजांची पूजा ही कशी करायची आहे आणि तसंच आपल्याला आठ फेब्रुवारीला गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणते दोन महत्त्वपूर्ण महत्त्वाचे शब्द बोलायचे आहे की जेणेकरून आपल्याला गजानन महाराजांची कृपाही प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर असे कोणते दोन शब्द आपल्याला या दिवशी बोलायचे आहेत आणि तसंच गजानन महाराजांची पूजा आपल्याला या दिवशी कशी करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये गणगण गणात बोते लिहायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सुद्धा गजानन महाराजांची कृपाही नक्की प्राप्त होईल. तर आठ फेब्रुवारीला रविवारी आहे गजानन महाराज प्रकट दिन आणि गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त बऱ्याच जणांनी गजानन विजय या ग्रंथाचं पारायण हे सुद्धा सुरू केलेलं असेल. कोणी या ग्रंथाचं पारायण सात दिवसांचं करतं तर कोणी तीन दिवसांचं करतं तर कोणी एक दिवसाचं पारायण या ग्रंथाचं करत असतो. गजानन महाराज हे साधे भोळे आणि परमदयाळू होते आणि आपल्या सर्व भक्तांवर ते सारखीच माया करत असत आणि त्यांचे दुःख दूर करत असत. तर आपल्याला रविवारी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि यानंतर स्वच्छ स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि गजानन महाराजांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला पुरुषसूक्ताचं पठण करत पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. आणि हे पुरुषसूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर याप्रमाणे गजानन महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिला गंध लावायचा आहे. एका पाटावर स्वच्छ कापड अंथरून त्यावर ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे आणि फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्तीही नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांची मूर्तीही तर असतेच. तर आपल्याला या दिवशी स्वामी महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो हा सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीवर सुद्धा तुम्हाला पुरुषसूक्ताचं पठण करत अभिषेक करायचा आहे. गजानन महाराजांची मूर्ती नसली, स्वामी महाराजांची मूर्ती जरी असेल तुमच्याकडे तरी सुद्धा तुम्हाला या मूर्तीवर पुरुषसूक्त म्हणत अभिषेक हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही मूर्ती किंवा फोटोसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत आणि धूपदीप हा सुद्धा ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला महाराजांचा आवडता नैवेद्य हा सुद्धा गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी त्यांना दाखवायचा आहे. गजानन महाराजांचा आवडता नैवेद्य कोणता आहे तर यामध्ये बघा पिठलं, भाकरी, मिरचीचा ठेचा, कांदा आणि शिरा हा गजानन महाराजांचा अतिशय आवडता असा नैवेद्य आहे. आणि म्हणूनच आठ फेब्रुवारीला गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी हा नैवेद्य आपण आपल्या घरी बनवायचा आहे आणि तो महाराजांना जरूर अर्पण करायचा आहे. महाराजांना हे पदार्थ अतिशय प्रिय होते, त्यामुळे हाच नैवेद्य आपण या दिवशी महाराजांना दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य तुम्ही सकाळी दाखवलात तरीसुद्धा चालेल किंवा संध्याकाळी दाखवलात तरीसुद्धा चालेल. तर असा हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे.
गजानन महाराजांची आरती तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केली की लगेच मिळून जाईल, तिथे बघून तुम्ही ती आरती म्हणू शकतात. आणि त्यानंतर हा जो नैवेद्य आपण महाराजांना दाखवलेला आहे तर तोच नैवेद्य आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आणि जर समजा तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती काहीही नसेल तर हा नैवेद्य तुम्ही तुमच्या घरी बनवून तुमच्या देवघरामध्ये असलेल्या देवांना दाखवलात तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्ही हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळेच गजानन महाराजांची पूजा सेवा करण्याची ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाहीये. आणि ज्यांच्याकडे गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन विजय या ग्रंथाचं पारायण हे सुरू असेल तर त्यांनी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजेच आठ फेब्रुवारीला या पारायणाची सांगता करायची आहे. जरी आपल्याकडून इतर कुठलीही सेवा होत नसेल तरी आपण महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त त्यांना त्यांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य हा अवश्य दाखवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे गण गण गणात बोते हा गजानन महाराजांचा जो मंत्र आहे तर या मंत्राचा सुद्धा आपल्याला दिवसभर अखंड जप हा करायचा आहे. तर हेच ते शब्द आहेत जे आपल्याला रविवारी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी बोलायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे तुमच्या घराजवळ जिथे कुठे गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आठ फेब्रुवारीला रविवारी जाऊन तुम्ही गजानन महाराजांचं दर्शन हे अवश्य घ्या. आणि जर तुम्हाला या दिवशी तुमच्या यथाशक्ती अन्नदान हे करायला जमत असेल तर ते सुद्धा तुम्ही अवश्य करा. गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी जर आपण गोर गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान केलं तर यामुळे गजानन महाराज हे आपल्यावर अतिशय प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. जेव्हा आपण एखाद्या गोर गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान हे करत असतो तर त्यामुळे त्या गरीब व्यक्तीचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळाल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. आणि तसंच गजानन महाराजांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. कारण गजानन महाराजांची शिकवण हीच होती की प्रत्येक प्राणी मात्रावर प्रेम करा, भुकेल्यांना अन्नदान करा आणि हे अन्नदान आपण आपल्या यथाशक्ती करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला गाय, कुत्रा यांना सुद्धा काहीतरी खायला हे अवश्य घालायचं आहे. कुठल्याही प्राण्याला किंवा पक्षाला या दिवशी आपण इजाही पोहोचवायची नाहीये, या उलट त्यांना आपल्या यथाशक्ती खाऊ पिऊ घालायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या दिवशी अखंड गजानन महाराजांचा मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला गजानन महाराजांचं चरित्र हे श्रवण करायला या दिवशी मिळत असेल तर ते तुम्ही अवश्य श्रवण या दिवशी करा. आणि जर तुम्हाला स्वतःलाच पठण करायला जमत असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही अवश्य पठण करा. तर अशा पद्धतीने गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण सेवा केल्यामुळे याचा आपल्याला खूप मोठा फायदा हा होणार आहे. त्यामुळे आपल्याकडनं इतर जरी कुठलीही सेवा जरी होत नसेल तर आपापल्या परीने आपण अन्नदान हे गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना अवश्य करायचं आहे. मग तुम्ही एकाच गरजू गरीब व्यक्तीला हे अन्नदान केलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्या गावामध्ये तुमच्या घराजवळ एखादंही गजानन महाराजांचं मंदिर नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या घराजवळ जर दत्त महाराजांचं किंवा श्री गणेशाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा स्वामी महाराजांच्या मठात केंद्रात गेलात आणि तिथे स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं तरीसुद्धा चालेल. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आठ फेब्रुवारीला गजानन महाराजांचा प्रकट दिन हा साजरा करायचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही गजानन महाराजांचा प्रकट दिन हा साजरा कराल आणि तसंच दिवसभर गजानन महाराजांचा गणगण गणात भूते या मंत्राचा जप कराल तेव्हा गजानन महाराजांची कृपा ही तुमच्यावर नक्कीच होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व दुःख, कष्ट, अडचणी, समस्या, संकट गजानन महाराजांच्या कृपेने दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ फेब्रुवारीला गजानन महाराजांचा प्रकट दिन हा आपण आपल्या घरी कसा साजरा करायचा आहे, कोणता नैवेद्य या दिवशी आपण महाराजांना दाखवायचा आहे आणि कोणते दोन महत्त्वपूर्ण शब्द आपल्याला या दिवशी बोलायचे आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.